आलं. दोन ठाकरेंची युती होणं हे गरजेचं आहे, तरच महाराष्ट्राला दिशा मिळेल, असं विश्लेषण दैनिक saamanaच्या rokthok या सदरामधून sanjay raut यांनी केलंय. delhi आणि महाराष्ट्राचे सत्ताधारी युती घडू नये म्हणून प्रयत्न करत असल्याचं राऊत यांनी सांगितलं. ठाकरेंच्या युतीची सर्वाधिक भीती ही eknath shinde यांना असल्याचा हल्लाबोलही रोखठोकमधून करण्यात आला. तसंच मुख्यमंत्री करा, ठाकरेंची युती रोखतो अशी शिंदेंनी शहांना हमी दिल्याचा दावा सुद्धा राऊतांनी आजच्या rokthok या सदरामधून केलेला आहे.
या विषयावरती आता चर्चा फार झाली आणि होते. म्हणजे माननीय uddhav thackeray, माननीय raj thackeray हे एकत्र येतील का आणि पुढे काय करतील? मला वाटतं त्याला महानगरपालिका निवडणुका अजून जाहीर झालेल्या नाहीत, त्या जाहीर होऊ द्या आणि त्यानंतर तुम्ही हा प्रश्न विचारा. पण ठीक आहे, मी एवढंच म्हणतोय की लोकांची इच्छा आहे, लोकांच्या भावना आहेत आणि लोकांचा रेटा आहे. आणि स्वतः raj thackeray यांनी व्यासपीठावरून सांगितलेलं आहे की बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न साकार करू. आणि माननीय uddhav thackeray म्हणालेले आहेत, लोकांच्या मनात जे आहे किंवा महाराष्ट्राच्या मनात जे आहे ते होईल आणि तुमच्याही मनात जे आहे ते होईल. फार चर्चा न करता आपण त्या गोष्टीला वेळ द्यायला पाहिजे. योग्य वेळी योग्य निर्णय होत असतात.
दरम्यान शिंदेंच्या